नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये खूप खूप स्वागत करते. आत्ताच्या क्षणाला लाईव्ह येण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपण बदलापूर पश्चिम विभागामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण एक लाईव्ह केला होता. गेले 2-3 हप्ते झाले त्यावेळेला आपण आयईएस मांजर्ली विद्या मंदिर या शाळेच्या विभागामध्ये एक लाईव्ह केला होता की या ठिकाणी जो रस्ता आहे तो खूप खराब झालेला आहे आणि आता आपण बघत आहोत याच रस्त्याची दखल घेत आपले जे शहर प्रमुख आहे वामनदादा म्हात्रे यांनी इथे येऊन आपल्याला असं आश्वासन दिलं होतं की ते येत्या 15 ऑगस्ट पर्यंत या रस्त्याचं काम हे पूर्ण करतील. तर आपण आता बघत आहोत, गेले भरपूर दिवस असं पावसाचं वातावरण होतं आणि पाऊस थांबण्याची सगळे वाट बघत होते आणि आता पाऊस थांबलेला आहे आणि कुठेतरी रस्त्याचं जे काम आहे ते आपल्याला चालू झालेलं इथे दिसून येत आहे. खरं तर चला आता तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने इथे मी दाखवण्याचा प्रयत्न करते. रस्त्याचं काम हे चालू झालेलं आहे आणि इथले जे परिसरातील आपले विद्यार्थी आहे, या शाळेमधील विद्यार्थी, पालक सगळेच अक्षरशः खूप आनंदी आहे. आपण लवकरच आता हा रस्ता पूर्ण झाल्यावर सुद्धा एक लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करू. तर याच ठिकाणी आपण आयईएस मांजर्ली विद्या मंदिरच्या समोरील दृश्य काही दिवसांपूर्वी कॅमेऱ्यामध्ये कैद केले होते. इथं अक्षरशः विद्यार्थ्यांना यायला सुद्धा रस्ता नव्हता. आपण आता जरी बघितलं तरी सुद्धा आपण ती परिस्थिती डोळ्यासमोर अनुभवू शकतो. इथे पूर्ण पाणी तुंबलेलं असायचं आणि हा रस्ता सुद्धा खूप खराब रस्ता होता. तर आता इथं असं सांगण्यात येतंय, जशा पद्धतीने प्रॉमिस केलं होतं सरांनी, आपल्याला आश्वासन दिलं होतं, कॉन्क्रीटचा रस्ता इथे होणार आहे छान. तर हे बघा मटेरियल वगैरे सगळं आलेलं आहे आणि 15 ऑगस्ट म्हणजे आता झाले 2-3 दिवस राहिलेत आणि त्या दृष्टिकोनाने इथे जोरदार तयारीही सुरू आहे. तर आपण आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून गेल्या 2 हप्त्यांपूर्वीच लाईव्ह प्रस्तुत केला होता आणि त्याची दखलही वामनदादांनी घेतली होती. त्याबद्दल पुन्हा एकदा आपण मनस्व त्यांचे आभार व्यक्त करूया की खरंच खूप छान कार्य त्यांनी लवकरात लवकर इथे केलंय. आणि ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं होतं की 15 ऑगस्ट रोजी या शाळेतील जे विद्यार्थी आहेत ते माझी शाळा सुंदर आणि स्वच्छ परिसर, तर तशाच दृष्टिकोनातून इथे कार्य चालू आहे आपल्याला दिसून येते. शाळा खूप सुंदर आहे, शाळेचा परिसरही खूप छान आहे, मोठी शाळा आहे, परंतु आजूबाजूच्या विभागामुळे कुठेतरी इथे मुलांची, विद्यार्थ्यांची गैरसोय होत होती. तर पुन्हा एकदा आपण आभार व्यक्त करूया. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद शहर प्रमुख वामनदादा सर, त्यांच्याचमुळे आज हा सुंदर असा रस्ता विद्यार्थ्यांसाठी इथे बनत आहे. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर. पुन्हा एकदा आपण हा रस्ता झाल्यावरती प्रतिक्रिया नक्कीच घेण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.